मित्रांनो, मालू खरं म्हणजे या कथेचं शीर्षक मालू आहे आणि या कथेतील नायिका सुद्धा मालू आहे. हे जीवन आहे मेळघाटच्या त्या उद्ध्वस्त होत असलेल्या किंवा माणसाला बेचैन करत असलेल्या त्या परिसरामधलं. मित्रांनो, खरं म्हणजे मालूचे आईवडील लहानपणीच निर्वतले, निराधार होती बिचारी. महादेव सोबत तिचं लग्न झालं आणि बनाबुडी ही खरं म्हणजे तिची सासू, पण सासूची दृष्टी कधी तिने ठेवलीच नाही. आई समजूनच तिला पोरीसारखं वागवलं आणि मालूसुद्धा बनाबुडीला सासू न मानता आईच म्हणायची. खरं म्हणजे त्यांचा संसारच किती लोकांचा हो. बनाबुडीचे पती केव्हाचेच वारलेले. खरं म्हणजे महादेव लहान असतानाच बनाबुडीचे पती वारलेले, त्यामुळे महादेव सुद्धा बिनबापाचाच पोरगा अशा पद्धतीने वाढलेला. महादेव, मालू आणि लहानसं तिचं एक कोकरू, लहानसा मुलगा आणि बनाबुडी असा चौघांचा छानपैकी संसार चाललेला होता. पण या संसाराला कुणाची दृष्ट लागली, माणसांची म्हणा की नीतीची म्हणा की या निसर्गाची म्हणा, काही समजत नव्हतं. आणि बनाबुडी आकाशामध्ये आभाळ असं घनदाट भरून यावं तशा पद्धतीचे बनाबुडीच्या डोक्यावर असंख्य दुःखाचे ढग अंथरले होते. तशीच अवस्था त्या मालूची होती. चिंताक्रांत बनली होती बिचारी. कोणत्या तंद्रीमध्ये होती काहीच समजत नव्हतं. ना खाण्यामध्ये मन होतं, नाही कुठे पाहण्यामध्ये, नाही समाजामध्ये. कलावती यायची बोलायची, पण कलावतीच्या बोलण्यामध्ये सुद्धा त्या मालूचं मन नव्हतं. कोणत्या विचारामध्ये हरपली होती? मालूचा नवरा महादेव गेल्या 1.5 महिन्यापासून जंगलात गेला ढोरं घेऊन, पुन्हा परत आलाच नव्हता. त्या वाटेनं जाणारे जे जे यायचे त्या त्या वाटेकडे मालू आपले डोळे रोखून ठेवायची, मन तिकडेच राहायचं. जो जो येतो तो तो त्याला त्याला ते विचारायची की महादेव दिसला का, महादेव दिसला का. त्याला विचारताना डोळ्यामध्ये प्रचंड आशा घेऊन जायची, पण मात्र तो म्हणायचा की नाही, दिसलाच नाही. पुन्हा निराशेचे मभळ ती हृदयामध्ये कोंबून आपल्या घरी यायची. तंद्रीमध्ये हरवली होती. बनाबुडी आली, म्हणाली, मालू अरे येईल की तो, प्रचंड पाऊस आला आतापर्यंत तर झडच होती, नदीला, सरपण नदीला पूर आलेला आहे, पुराच्या पलीकडे गेला असेल तो, येईल केव्हा तरी येईल. बनाबुडीलाही वाईट वाटत होतं. बनाबुडीलाही महादेवची म्हणजे आपल्या मुलाची प्रचंड चिंता वाटत होती, काळजी वाटत होती. काळजी का नाही वाटणार, कारण बनाबुडीला दुसरा आधार होता कोणाचा? बनाबुडीला तिचा मुलगाच एक आधार. पण आपणच असं घरामधला मोठा माणूस असा त्यानंच जर अवसान गाळलं, त्याने त्याचेच जर हातपाय ढिले पडले, तर मालूला कोण आधार देणार? आणि म्हणून अंतरीचं दुःख तसंच अंतरामध्ये ठेवून त्याच्यावर त्या मनावर मनामनाचे दगड ठेवून बनाबुडी आपले आसवं पुसून त्या मालूला धीर देत होती. मालूलाही माहीत होतं. मालू तशीच उठली आणि आपल्या आईसारखी सासू धीर देते आहे म्हणून तिच्या जीवाला बिलगली. दोघेही पावसाचं पाणी तर बंद झालं होतं, पण दोघांच्याही आसूमधून असं ढढ ढढ पाणी वाहत होतं. पावसाचा त्या अश्रूंचा असा महापूर वाहत होता, कारण मालूचा नवरा गेला होता तर बनाबुडीचा मुलगा गेला होता. त्या कोकऱ्याचा रडण्याचा आवाज आला म्हणून मालूची तंद्री भंगली आणि त्याला कोकराला घेते आहे. प्रत्येकाला विचारते आहे, तो दिसला का, दिसला का? महादेव कुठेच दिसत नाही. दोघेही चिंताक्रांत झाले होते. काय करावं, काय करावं? आषाढी एकादशीला गावामधले म्हातारे माणसं वारीला जायचे आणि त्यावेळेस गावामधले जे ढोरं आहे, जनावर आहे, ते त्या मेळघाटाच्या त्या जंगलामध्ये तरणे पोरं न्यायचे. तिकडेच कित्येक दिवस राहायचे. एखादं नैसर्गिक कपारी पाहायची, त्याच्यामध्ये रात्री झोपायचं, दिवसभर चारायचं, त्या ढोरांना दिवसभर चारायचं आणि तिथेच 8-10 दिवस राहायचं. अशा पद्धतीने होतो. गावातील 1-2 माणसं तिथे जायचे, यांची शिदोरी घेऊन जायचे, भाकरी घेऊन जायचे आणि तिकडनं त्या ढोराचं दूध घेऊन यायचे, गाईचं दूध घेऊन यायचे. अशा पद्धतीचा हा नित्यक्रम होता. त्या गावामधले सारे ढोरकरी एकत्र यायचे, एकत्र राहायचे. पण महादेव मात्र गेला 15-20 दिवसापासून गायब झाला होता. गायब म्हणजे कुठे गेला होता ढोरं घेऊन कळलंच नाही, कारण पावसाची प्रचंड धोधो बरसात होत होती, ढगफुटी व्हावी त्या पद्धतीने होत होतं आणि कोरपणा नदी आणि अशा अनेक नद्या भरून आल्या होत्या, दुथड्या भरून वाहत होत्या. त्या नदीच्या पलीकडं महादेव कुठे गेला, केव्हा गेला, कसा गेला, कुणालाच काही पत्ता लागत नव्हता. तिथे त्यांच्या सवंगड्यांनी बरीच चौकशी केली, शोधाशोध केली, पण कुठेच महादेव भेटला नाही. ही शेवटी ही घटना, ही दुःखद घटना मालूला सांगितली. मालूच्या डोक्यावरचं मात्र आभाळच फाटलं होतं की आपला नवरा गेला, ज्याच्या भरोशावर आपण उभं आयुष्य काढायचं असते तोच नवरा दिसेनासा झालाय, गायब झाला. काय वाटत असेल एका पत्नीला? आधीच तिने कितीतरी मरण पाहिलेले होते, आईवडिलांचं मरण पाहिलेलं होतं, सासऱ्याचं मरण पाहिलं होतं आणि आता पतीसुद्धा गेलेला. प्रचंड दुःख तिला झालंय.
तिकडे मात्र महादेव कुठेच दिसत नव्हता. हिला चिंता पडली की काय करावं, कसं करावं. आणि मग मालूने ठरवलं की नवऱ्याशिवाय आपलं अस्तित्वच नाहीये, नवऱ्याला शोधायचं. मित्रांनो, हा काटकपणा, हा धाडसीपणा मेळघाटचं वैशिष्ट्य आहे. तिनं ठरवलं की आता नवऱ्याला शोधायचं. फॉरेस्ट ऑफिसमध्ये जावं तर फॉरेस्टवाले कोणी काही हात धरत नाही, कोणी काही बातमी घेत नाही, शोधाशोध करत नाही, ते तिथूनच आपल्याला माघारी परतून देतील आणि म्हणून फॉरेस्टमध्ये जायचं नाही असं तिनं ठरवलं. कमरेला विळा खोचला आणि ती निघाली. पण निघते कशाची हो? घरामध्ये लहानसं कोकरू होतं, रडत होतं, त्याचं कसं? पुन्हा तिला प्रश्न पडला. एक पाय नवऱ्याकडे ओढत होता तर दुसरा पाय पोराकडे थांबत होता. कसं करायचं? जीवाची ही आई आणि पत्नी दोघींच्या जीवाची एक तगमग सुरू होती. नवरा की मुलगा, नवरा की मुलगा, आई महत्वाची की पत्नी महत्वाची, काय करावं निर्णय घेता येत नव्हतं. मित्रांनो, हृदयस्पर्शी अशी ही कथा आहे. तेवढ्यात कलावती आली आणि कलावतीच फक्त तिला धीर द्यायची. खरं म्हणजे जे दुःखात असताना त्याला धीर देणाऱ्यांची फार संख्या कमी असते. आया बाया यायच्या, म्हणायच्या की महादेव अजून आला नाही, वाईट झालं, तेवढ्यापुरतंच. त्याच्या पलीकडं मालूची कोणी सांत्वना करायचं नाही. पण कलावती ही कलावती तिची जीवच्च कंठच्च मैत्रीण होती. कलावती आली आणि कलावती म्हणाली की तू जा, निघाली ना तू, तुझ्या नवऱ्याला शोधायला निघाली ना, तू जा तू, मी तुझ्या मुलाला पाहते आणि मी तुझ्या मुलाला पाजते. मित्रांनो, आईचं मातृत्व हे मेळघाटाच्या पायथ्याशी प्रचंड गरिबी असेल, फाटलेले माणसं असेल, उद्ध्वस्त झालेले माणसं असेल, पण प्रेमाने ओथंबून असलेले माणसं आहे. ती म्हणाले की मी तुझ्या मुलाला पाजते. कारण जेव्हा कलावतीचा नवरा दूध घेऊन बाहेरगावी जायचा तेव्हा कलावती ढोरं घेऊन जंगलामध्ये जायची, तेव्हा तिचाही मुलगा या मालूकडे ती ठेवायची. मालूसुद्धा अशीच तिच्या मुलाला पाजायची. हे स्त्रियां स्त्रियांमधलं जे एक नातं आहे ते नातं त्या गरिबीमध्येही उठून दिसतं आणि माणुसकी काय असते तिथे पाहायला मिळते. ती म्हणाली की जा, मी तुझ्या मुलाला सांभाळते. आपल्या जीवापलीकडेही जपणारी ती कलावती तिला भेटल्यामुळे मालू निश्चिंत होऊन कमरेला विळा खोचून निघाली. प्रचंड धाडशी. खरं म्हणजे तिने आतापर्यंत कितीतरी लोकांना त्या विळ्याने लोळवलं होतं. मर्दानगी असलेली ती मालू निघाली. त्या झपझप पावले टाकत त्या जंगलाकडे निघाली. एसटीची वाट पाहते आहे.
एसटी सुद्धा आली नाही. खरं म्हणजे 2-3 शिव्या हासडून दिल्या एसटीला. आता तिला पायदळच जावं लागत होतं. ती गेली, जंगलामध्ये गेली. जाताना पलीकडे मात्र हेच ढोरं सांभाळणारे माणसं तिला दिसत होते. मधातून एक नदी पूर घेऊन वाहत होती, पाणी घेऊन वाहत होती. ते माणसं म्हणत होती की तू इकडे येऊ नकोस, प्रचंड जंगल आहे, जंगलामध्ये हिंस्त्र प्राणी आहे, ते केव्हाही तुला फाडून खातील. ते इशारे करून ते आवाज देऊन थांबवत होते की येऊ नको, येऊ नको. पण नाही, त्या जीवलग्याची तिला ओढ लागली होती. महादेवला तिला शोधायचं होतं, महादेवला तिला पाहायचं होतं, महादेवला त्या जंगलामध्ये शोधून तिला घराकडे आणायचं होतं, नव्हे तर आपल्या कुंकवाला शाबूत ठेवायचं होतं. मित्रांनो, सूर्य केव्हाच मावळला होता. तेच सूर्याचं मावळणं हिचा कुंकू सुद्धा आता मावळते की काय हिची तिथं धास्ती वाटत होती. कुंकू मावळू नये, सूर्य मावळला तो पुन्हा निघेल, पण एकदा कुंकू मावळलं, एकदा कुंकू पुसल्या गेलं तर पुन्हा पुन्हा कुंकू लागणार नाही. त्या कुंकवासाठी मालूची धडपड होती. तरणी ताठी पोरगी पण प्रचंड मनामध्ये आस घेऊन बसलेली धाडसी मुलगी निघाली. ते सांगायचे की येऊ नको, येऊ नको, पण तरीही तिने नाला पार करून निघाली, पुढच्या नाल्याकडे निघाली. अंधार पडत होता. कावळे बगळे आपापल्या घरी गेले होते. कुठेही त्या जंगलामध्ये चिटपाखरं दिसत नव्हतं. त्या रातकिड्यांचा चिर्र आवाज होत होता. अशामध्ये रातकिड्यांचाही आवाज थांबला. कुठून तरी एखादं माकड फिरायचं, त्याचंही अचानक फिरणं थांबलं. जणू काही एका जागेवर ते स्तब्ध झालं होतं. वृक्षलता वेली सुद्धा अंग चोरून उभ्या होत्या. जणू काही पाणीही धावतं, पाणीही सुद्धा थांबले की काय असाही तिला भास होत होता. सगळी पृथ्वीच, सगळी सृष्टीच एका ठिकाणी थांबली होती. का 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 तर कोणत्या तरी त्या झुडपाच्या मागून भल्या मोठ्या जनावराचा अंदाज येत होता. ते जनावर त्या मालूकडे पाहत होतं. मालूही त्या जनावराकडे पाहत होती. जनावर म्हणजे कोण? वाघ होता तो, वाघ. आता मालूला फाडून खाणार की काय, की मालू त्याच्यावर विजय मिळवणार? मालू सुद्धा त्या वाघासोबत आपल्या नवऱ्यासाठी लढायला तयार झाली होती. दोघांचीही एकमेकासमोर टकमक टकमक चालू होती. दोघेही एकमेकांना जणू काही पाण्यात पाहावं, मी तुझ्यावर विजय मिळवतो या आविर्भावात दोघांनीही एकमेकाकडे पाहत होतोय. पण वाघ नरमला. या वाघिणीसमोर वाघ नरमला, वाघ निघून गेलाय. आणि पुन्हा पुन्हा या मालूचा जीवात जीव आला. आपलं कुंकू शोधण्यासाठी तिला एक बळ आलं. पुन्हा ती रात्री त्या जंगलामध्ये निघाली. सरसर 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 झाडावर चढली. तिथून आवाज दिला, धनी.
साऱ्या कपाऱ्यामध्ये आवाज घुमला, साऱ्या जंगलामध्ये आवाज घुमला, पण प्रतिसाद कुठून येत नव्हता. पुन्हा सरसर सरसर उतरली, पुन्हा इकडे तिकडे शोधाशोध सुरू केली, पुन्हा एका झाडावर चढली, पुन्हा तिथून आवाज देते. सारी रात्र थांबलेली होती. जणू काही त्या अंधाऱ्या रात्री एकटीच मालू जागी होती, आपल्या धन्याला शोधत होती. पुन्हा त्या झाडावर चढली आणि तिथून पुन्हा मोठ्याने आवाज देते, धनी. साऱ्या काळ्या कपारीमध्ये तो आवाज घुमला, आसमंतामध्ये आवाज घुमला, पशुपक्ष्यांना जाग आली, पण सगळे चिडीचीप होते. तो आवाज घुमत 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 या तीरावरून पैल तीरावर गेला आणि तिथून एक आवाज आला, ओ पुन्हा ही धनी. पुन्हा आवाज आला, मालू. सारं अंग शहारून गेलंय, मालूचं अंग शहारून गेलंय. प्रचंड आनंद झाला, आसमंतामध्ये आनंद झाला की आपला नवरा जिवंत आहे. महादेवलाही वाटलं की आपली पत्नी या ठिकाणी आलेली आहे, आपल्याला शोधायला आलेली आहे. कुठेच काही नजरानजर होत नव्हती, पण ध्वनी प्रतिध्वनीनेच एकमेकांची मनं बांधल्या जात होती. पुन्हा तिने आवाज दिला की धनी. आणि तेवढ्यामध्ये महादेव आपल्या ढोरांसहित धावत धावत तिच्याकडे आला. दोघांचीही गाठभेट झाली, दोन जीवांची गाठभेट झाली. कित्येक दिवसापासून तो गहाळ असलेला महादेव त्याला मात्र मालूने शोधूनच काढलं. ही ताकद, ही मालूची ताकद एका पत्नीची ताकद होती, एका स्त्रीची ताकद होती. त्या धन्यासाठी, त्या मालकासाठी, त्या महादेवसाठी आसुसलेल्या त्या जीवाची ताकद होती. जणू काही जीव आणि शिव, मालू आणि महादेव, जीव आणि शिव एकत्र झाले असा तो आनंद, आनंदाची डोही, आनंद तरंग, असा तो अनुपम्य सोहळा तुकारामाच्या भाषेमध्ये पाहावा, अनुभवावा अशा त्या दोघांच्या मिलनाचा सोहळा होता. मित्रांनो, इथे ही कथा संपते. खरं म्हणजे कथा संपू नये, अंगावर रोमांच येणारे आणि पती पत्नीचं कसं अतूट नातं असतं, जीवाच्या पलीकडचं कसं नातं असतं, ही सांगणारी ही कथा आहे. धन्यवाद.